काल दिवसभरापासून आणि रात्री रायगड जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. तसेच वरती पुणे जिल्ह्यामध्ये पण पाऊस होत आहे. मुळशी भागामध्ये, त्यानंतर तामानी घाटामध्ये. त्या सगळ्या पावसाचं पाणी आपल्या ज्या कुंडलिका नदी आहे, त्यानंतर ही आंबा नदी आहे, सावित्री नदी आहे, या नद्यामधून आपल्या जिल्ह्यामध्ये येतं. आणि ह्या तिन्ही नद्यांनी आता इशारा पातळी तर केव्हाच ओलांडली आहे, धोक्याची पण पातळी ओलांडलेली आहे आणि त्यामुळे सर्व यंत्रणाही आपण सतर्क ठेवलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वस्त्यामध्ये, घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण अगदी वेळेमध्ये सर्वांना सूचना देत असतो, इशारा देतो. लोकांचा आपण आवश्यकतेप्रमाणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहोत आणि सगळ्या टीम्स आणि सर्व नागरिक वगैरे आपल्याला त्यासाठी सहकार्य करत आहेत. आणि पावसाचा आज दिवसभर पुन्हा जोर राहण्याची शक्यता आहे. इशारा आहे की आज काही ठिकाणी अतिवृष्टी होईल, मुसळधार पाऊस होईल. त्या दृष्टीने माझं सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःची काळजी घ्यावी, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आणि कुठली आपली जीवितहानी होणार नाही यासाठी त्यांनी दक्ष राहावं आणि सगळ्यांनी सहकार्य करावं. आम्ही जिल्हा प्रशासन, त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सर्वजण आहोत. आपल्याकडे महाडला एन डी आर एफच्या आपल्याकडे टीम आहे, ते कार्यरत आहेत. महाडमध्ये सुद्धा सावित्रीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि सगळीकडे आपले आपदा मित्र पण आपण संपर्कात ठेवलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी कुठे म्हणून गरज पडेल तर त्यांना आपण वेळीच बोलावतो आणि तिथं त्यांचं आपण सहकार्य घेतो आणि आपण स्थानिकही लोकांचं सहकार्य घेतो.